गुजरातमधील पांढऱ्या कांद्याला निर्यात करण्यासाठी केंद्र सरकारने परवानगी दिल्यानंतर नाशिकमधील शेतकरी संतप्त झालाय. वेगवेगळ्या राज्यांसाठी वेगळं धोरण शेतकऱ्यांसाठी घातक असल्याचं म्हणत नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या निर्णयाविरोधात निषेध व्यक्त केलाय. कोटा पद्धतीने कांदा निर्यातीला परवानगी देऊ नये, सरसकट निर्यात उठवावी अशी मागणी नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकरी करतायत. 8 महिन्यांमध्ये 100 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप देखील कांदा उत्पादक शेतकरी करतायत. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली नाही तर याचे परिणाम निवडणुकीमध्ये भोगावे लागतील असा इशारा देखील कांदा उत्पादक संघटनेनं दिलाय. तर खासदार अमोल कोल्हेंनीही केंद्र सरकारच्या निर्णयावर टीका केली आहे.
गुजरातमधून 2000 मेट्रिक टन कांदा, पांढरा कांदा हा परदेशात निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. या संपूर्ण प्रकाराला आळा घालून केंद्र सरकारने तत्काळ संपूर्ण निर्यात खुली करावी अशी मागणी maharashtra तल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून होत आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या 7 मेच्या, 13 मेच्या आणि 20 मेच्या या ज्या टप्प्यातलं जे मतदान आहे या मतदानामध्ये ही निर्यात बंदी जर हटली नाही, पूर्णपणे निर्यात खुली झाली नाही तर मात्र या तिन्ही टप्प्यामध्ये कांदा पट्ट्यातून सत्ताधाऱ्यांना याचा पूर्ण मोठ्या प्रमाणात फटका बसेल.
गुजरातच्या कांद्याची 2000 टन कांद्याची निर्यात बंदी उठवली, फक्त गुजरातच्या कांद्याची. म्हणजे या सरकारला फक्त गुजरात मधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या हितसंबंधाची चिंता आहे. तुमच्या माझ्या कांद्याची माती होती, तुमच्या माझ्या ताटात माती कालवली जाती, याच्याशी मोदी सरकारला काही घेणं देणं नाही.